नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
जळगाव मसावत आवक आली आहे आठ क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये. पुढील बाजार समिती कोरेगाव आवक आली एकशे पासष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली चार हजार छप्पन क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये जात आहे. Local soyabean.